नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत रानभाजी करटुले डाळयुक्त कशी करायची. तर मी या ठिकाणी एक पाव करटुले घेतले आणि त्याकरता आपल्याला भिजत टाकलेली डाळ घ्यायची आहे. आपल्याला जी आवडेल ती डाळ आपण या ठिकाणी घेऊ शकतो, चण्याची, तुरीची किंवा मुगाची. तर या ठिकाणी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आलं लसूण जिऱ्याची पेस्ट घालून परत परत केल्यानंतर यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये धनिया पावडर, हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे. थोडासा गोडा मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. छान चव आणि स्मेल पण छान येतोय. आता यामध्ये आपण बारीक चिरून ठेवलेले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले करटुले टाकणार आहोत. करटुले छान अरत परत करून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. अशा प्रकारे छान वाफ आलेली आहे आणि अगदी थोडंसं तळाशी आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप जास्त नको. कमी पावरवर वाफ घेऊन झाल्यानंतर अगदीच बोटाने तुटेल असे भाजी शिजत आल्यानंतर भिजत टाकलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. मी या ठिकाणी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि डाळ छान अरत परत करून घ्यायची. गॅसचा पावर हा आपला कमी असला पाहिजे, अन्यथा आपली डाळ कडक येण्याची शक्यता असते. आता डाळ घातल्यानंतर आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही. 10 मिनिटांनंतर लगेच आपली भाजी या ठिकाणी तयार आहे. छान स्मेल येतोय, अगदी चविष्ट अशी भाजी ही झालेली आहे. यामध्ये आपण कोशिंबीर घालून ज्याला आवडणार नाही तो सुद्धा ही भाजी खाऊ शकते.